नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta या ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, सकाळचे वाजलेच नऊ वाजलेत आणि तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज आपण जाणार आहोत ठाण्याला. शुक्रवार आहे आज. ठाण्याचा सकाळचा बाजार बघूया शुक्रवारचा. तर तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा आज ठाण्याचा शुक्रवारचा बाजार. चला आता तुम्हाला मी तिथेच कंटिन्यू करणार आहे जेव्हा ठाण्याला मार्केट सुरू होतो तेव्हा. चला तर चला मंडळी, आपण पोहोचतो आता ठाण्याला. आपण आता दाखवतो तुम्हाला इथूनच सुरुवात. हे बघा, चला मार्केट बघूया. सुकी मच्छी आहे बघ सगळी, सुकी मच्छीचा बाजार आहे पूर्ण. कशी आहे बोंबीलचा?
हे तीनशेचं अडीचशेला दिलं, हे दीडशेचं शंभरला दिलं.
आणि पापले
बोंबील सुरमई काय पाहिजे बघ.
आणि बघा गावठी अंडे ते ना, हे बघा गावठी अंडे आहेत,
हा गावठी होती घेता मसाला येता कुठला पाहिजे फायदा तर दिवस होतो.
मस्त अंडे आहेत,
हा
गावठी अंडे आहेत बघा. केवढ्याला ही अंडा? हा
अरे मग एकशे जे भाऊ.
दीडशे रुपये डझन अंडी बघा गावठी. सकाळचा मार्केट.
कोंबडा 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 घ्यायचा आहे.
हा सातशे रुपये मोठा.
कोंबडी
कोंबडी
सहाशे
सहाशे रुपयाला एक. हे बघा कोंबडं झोपलं, कोंबडं सातशे ना,
देऊ
आणि कोंबडी सहाशे.
कापून मिळेल ना.
बाजार बघा ठाण्याचा. आपण पोहोचले बघा, सकाळी भरतो मार्केट. मार्केटला आले आपण आता. चला मसाला बघू, नारळ घ्यायचे आहेत. तर आता मी मार्केटला आले आहे ठाण्याला. बघा एव्हरेस्ट मसाला घेतलेला आहे, या मिरच्या घेतलेल्या आहेत एक किलो, गरम मसाला घेतलेला आहे, धनिया घेतलेला आहे एक किलो, एव्हरेस्ट मसाला. आणि बघा ठाण्याला आले आता मसाला मार्केटला पण आले हो. अजून खूप काम आहे आपल्याला खरेदी करायचं आहे. हल्दी घेतलेली आहे या आपल्याला. तर आता आहे बघा काय घेतलं आहे मी, मिरी पावडर घेतलेली आहे
हाँ अच्छा ही लगा है.
मिला दो तो इसको पीला वाला
आणि हे बघा मिरी पावडर घेतलेली आहे.
किलो का बीस रुपये
हे काय
गरम मसाला,
साढ़े चार किलो
किती आहे?
गरम मसाला किलो ना भाई.
साथ में है ना.
इथे हिंगाच्या डब्या घेतलेल्या आहे, जिरा घेतलेला आहे एक किलो.
बस
बसेल हिंग. असंही आपल्याला बाहेर द्यायचं आहे सामान.
दोन है एक
जिरा हिंग सगळं एक एक किलो द्यायचं आहे. आता खोबरी घेते बघा, पाच किलो घ्यायचे आहेत खोबरी आपल्याला. पाच किलो खोबरी घ्यायची आहेत मंडळी. बघा मार्केटला आलो ठाण्याला आणि रोजचा मार्केट आहे इथे. मग पाच किलो खोबरी घेते. राजापुरी खोबरी आहेत ना, कुठली आहेत खोबरी? राजापुरी खोबरी आहेत, चारशे रुपये किलो.
आता पाच किलो खोबरी घेतलेली आहेत बघा, पाच किलो झाला. चला, नारळ पण आहेत बघा मस्त मस्त, मीठ वगैरे. पूर्ण सकाळी मार्केट चालू होतं ठाण्याचा. लोणचा वगैरे सगळा भेटते इथं. चला, तुम्हाला लवकर आले तिथं मसाला पण भेटेल. मी मार्केटला आले सामान भरायला. आता काकडी घेतो आम्ही, तीस रुपये किलो आहे बघा काकडी. बीट आहे, ती पण काकडी आहे दुसरी बघा.
ठीक आहे.
आणि इथं टांबाटे आहेत, टांबाटी चाळीस आहे, तीस आहे. हे टांबाटी पाहिजे का? ऊन पडतंय शिंकायला बे ना. ही तीस रुपये किलो आहे, ती टांबाटी चाळीस रुपये किलो आहेत बघा.
याचे किती देऊ टमाटर?
छोटी टप्पर आहे इथे, सगळं खाऊचं दुकान भेटतं बघा आतमध्ये. ऊन पडलंय, सगळं खाऊचं दुकान भेटतं इथं टपरीचा. ते लिंबू आहेत बघा,
सहा दे ना, सहा.
अद्रक पण आहे, मेथी आहे बघ मस्त. कशी मेथी आहे? मेथी वीसला बारा बारा बघा मेथी. चला, लिंबू घेतले मी आता, हे बघा वीस रुपयाचे पाच लिंबूची साईज पण मस्त आहे बघा, मोठे मोठे लिंबू आहे. अद्रक कसं आहे? पन्नासला अर्धा बघा. बोर पण आहेत मस्त.
सगळ्यांना जे आजरा करा नाही का बिगर?
मिरची कशी आहे भाव? मी आता अद्रक घेतलेला आहे बघा. आवळा कसा आहे भाऊ? चाळीस अर्धा. आणि मिरची तिखी हे बघा, मस्त मिरच्या आहेत बा, मिरच्या मस्त आहेत बा.
मग पाव किलो कर.
गाजर बघा चाळीस रुपये अर्धा किलो आहेत मस्त.
काय करू
गा हम्म हल्दी कशी आहे?
देऊ?
तीस रुपये पाव हल्दी बघा.
ए तीस लावला, तीसला लावून अर्धा.
आम्ही आता गाजर घेतली, बोरा घेतली हे बघा. बघा वाटाण्याच्या शेंगा दीड किलोचे शंभर रुपये बघा. दीड किलो घेतली मी. चला तर चला, आता माझी खरेदी झालेली आहे. मार्केट तुम्हाला दाखवला, जास्त ब्लॉग आपला मोठा नाही केला, छोटासा दाखवला, कारण की सकाळ झालेली ना आणि बाजार लवकर उघडलेला आहे. फक्त फळं वगैरे मांडले ते तुम्ही रोजचे बघतात. आणि मेन मी सामान घ्यायला आली, सामान भरायला तुम्हाला दाखवलं मी काय सामान भरला. तर चला आता निघूया. आणि तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन नवीन छोट्याशा छोट्याशा ब्लॉगला. बाय.